नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 27 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचा ब्राउझर लॉग इन करा. मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती आलोय. तुम्ही एक्सेलमध्ये रेंजवर सम फंक्शन कसे अप्लाय करणार, तर डायरेक्ट आपल्याला या ठिकाणी 3 नंबरच्या आन्सरवर जायचं आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये कॉन्टॅक्ट फंक्शनचा प्राथमिक उद्देश काय असतो, तर या ठिकाणी टेक्स्ट अनेक रेंजमध्ये म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये मॅक्स इफ्स नावाचा फॉर्म्युला फंक्शन काय आहे, तर आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा आन्सर निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट एक्सेलमध्ये mini ifs formula main function काय आहे, तर आपल्याला ह्या ठिकाणी 1 नंबरचा आन्सर निवडायचा आहे. संदर्भासाठी इमेज पाहिजे आणि तुम्ही एक्सेलमध्ये सेलच्या कोपऱ्यातून कर्सर करून क्लिक करून डब केल्यास काय होतात, तर ह्या ठिकाणी आपल्याला 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण कंप्लीट केले. आपण नॉलेज चेकला जातोय, स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 1 नंबरचं द्यायचं आहे, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला 3 नंबरचं द्यायचं आहे, तिसऱ्या नंबरच्या प्रश्नाचं आपल्याला उत्तर 3 नंबरचं द्यायचं आहे, नंबर 4चं उत्तर आपल्याला 1 नंबरचं द्यायचं आहे, नंबर 5 आपल्याला 3 नंबरचं उत्तर द्यायचं आहे, नंबर 6 2 नंबरचा आन्सर आपल्याला द्यायचं आहे, नंबर 7 4 नंबरचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, नंबर 8 2 नंबरचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे, नंबर 9 2 नंबरचंच उत्तर आपल्याला द्यायचं आहे आणि 10 नंबरचं उत्तर 1 नंबरचं द्यायचं आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केले. मेन ऑप्शनकडे आपण जातोय, गायडेड do it your सेल्फच्या. पहिला प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय. दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये सीट नंबर 4ला जा, employee leaves columns F6 account count करण्यासाठी आपल्याला ॲटोसमचा ऑप्शन करायचा आहे. म्हणजे आपल्याला AF6 नावाचा सेल सिलेक्ट करायचा आहे. पहिलं सांगितल्याप्रमाणे पहिले आपण एक काम करू, झूम पहिले कमी करून घेऊ, 50%ला झूम येऊ किंवा 75 झूम ठेवू. झूम कमी ठेवल्याच्या नंतर आपल्याला इथं AF नावाचा 6 सेल दिसतोय, त्याला आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. AF6ला सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, लिव्ह काउंट करायचे आहे. म्हणजे इथं ॲटोसमला आपल्याला जायचं आहे, ॲटोसमला आपल्याला टॅप करायचं आहे, एम्प्लॉई लिव्स आपल्याला काउंट करायचे आहे. काउंट केल्याच्या नंतर बाजूला क्लिक करायचं, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. नंबर 2, दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये सम फॉर्म्युलेचा वापर करून कॉस्ट ऑफ सेल्स D13 मध्ये काउंट आपल्याला करायचं आहे. तिथं सुद्धा आपल्याला ॲटोसमचाच वापर करायचा आहे D13 मध्ये.
आता डी नावाचा कॉलम्स या ठिकाणी 13 नंबरचा सेल आपल्याला घ्यायचा आहे. ॲटो सम टॅब आपल्याला वापरायचा आहे. इंटर बटन प्रेस करायचं आहे. नेक्स्ट सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे, तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. 3 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. सेल A9 select करायचा आहे आणि थिक आउटसाइड बॉर्डर आपल्याला अप्लाय करायची आहे. A9 जो सेल आपल्याला दिसतो हा A नावाचा कॉलम आहे आणि हा 9 नावाचा सेल आहे. बॉर्डरला जायचं आहे तुम्हाला. बॉर्डरला गेल्याच्या नंतर आउटसाइड बॉर्डर घ्यायची या ठिकाणी थिक आउटसाइड बॉर्डरला टॅप करायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 4 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. दिलेल्या वर्कशीटमध्ये मेन मार्केट दिल्ली टेक्स्ट आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. आता मेन मार्केट दिल्ली जो टेक्स्ट आहे त्याला सिलेक्ट करायचं आणि त्याला बोल्ड करायचं आहे. पहा ह्या ठिकाणी आपल्याला मेन मार्केट दिल्ली दिसतंय. बोल्डवरला क्लिक करायचं आणि परत त्यावरती बोल्ड करायचं. बाजूला क्लिक करून सबमिट केलं, उत्तर बरोबर येत आहे. नंबर 5, दिलेल्या वर्कशीटमध्ये सेल C3 select करायचं आहे आणि त्याला राईट अलाइन करायचं आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. आपण पहिलं हा C नावाचा कॉलम आहे, हा 3 नंबरचा सेल आहे, यामध्ये अलाइनमेंट याची राईट करायची म्हणजे रिंग रोड मुंबई हा राईट साईडला आलं. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 6 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या MS Excel फाईलमध्ये सम फंक्शन लागू करण्यासाठी रेंज E2 E29 sale select करायचे आहे. फॉर्म्युलेच्या टॅबवरती जायचं आहे आणि ॲटो सम ऑप्शनचा वापर करून सम क्लिक करायचं आहे. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, पहिले E2 पासून तर E29 पर्यंत जे काही सेल रेंज असेल ती पूर्ण कंप्लीट सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर फॉर्म्युलाजला जायचं आहे, ॲटो समला टॅप करायचं आहे, या ठिकाणी सम वापरायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने तर ॲटोमॅटिकली सम होईल. बाजूला क्लिक करायचं आहे, उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 7 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दिलेल्या MS एक्सेलच्या फाईलमध्ये ॲटोसम फीचरमधून ॲव्हरेज फंक्शन वापरायचं आहे आणि ॲव्हरेज त्याला F2 ते F29 म्हणजे F2 पासून 29 पर्यंत सेल रेंज सिलेक्ट करायची आहे. पहिले जसं आपण E2 ते 29 सिलेक्ट केलं होतं तसं F2 ते 29 आपल्याला सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला फॉर्म्युलाला जायचं आहे, ॲटोसमच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, पण तिथं आपल्याला ॲव्हरेज वापरायचं आहे. बाजूला क्लिक करून उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. 8 नंबरचा प्रश्न आहे, एक्सेलमध्ये अधिकाधिक सेल्स टेक्स्ट एकत्रित करण्यासाठी D5 select करायचं आहे. आता हा प्रश्न कसा आहे, पहिले D5 आपण टॅप करू. आता हे जे दोन शब्द आहे अमर आणि शिंदे, ह्या दोघांना एकत्रित करण्यासाठी एक कॉन्टॅक्ट नावाचं एक फंक्शन या ठिकाणी दिलेलं आहे. आता तो फंक्शन आपल्याला एकत्रित करायचं साठी किंवा तो ऑप्शन्स कशासाठी आहे, तर दोन शब्द एकत्रित करण्यासाठी आपल्याला तो वापरायचा असतो. आपण पहिले D5 select केलं, नेक्स्ट आपण फॉर्म्युलाला गेलो, त्यांनी सांगितल्याप्रमाणे फॉर्म्युला टॅबला जा. त्यानंतर आपल्याला टेक्स्टला क्लिक करायचं आहे. टेक्स्टला क्लिक केल्याच्या नंतर कॉन्टॅक्ट नावाचा जो फॉर्म्युला आहे त्यावरती आपल्याला टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर तो टेक्स्ट 1 बॉक्समध्ये काय म्हणतोय तो B5 select करा. पहिले B5 select केलं आणि टेक्स्ट 2 नावाच्या बॉक्समध्ये आपल्याला काय करायचं आहे, C5 select करायचं आहे आणि त्याच्यानंतर ओके बटनावर क्लिक करायचे. तर अमर शिंदे आले, बाजूला क्लिक करायचे, सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे.
9 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. एक्सेलमध्ये मॅक्सिप्स नावाचं फंक्शन वापरून विशिष्ट कंडिशन मॅक्झिमम व्हॅल्यू शोधण्यासाठी G4 वर जायचं आहे. G4ला पहिले टॅप करायचं आहे. पहिलं G4 या ठिकाणी G4ला आपल्याला टॅप करायचं आहे. आता G4ला टॅप केल्याच्या नंतर पहिलं काय करायचं आहे, फॉर्म्युल्याला जायचं आहे. फॉर्म्युला गेल्याच्या नंतर मोर फंक्शनला टॅप करायचं आहे. मोर फंक्शनला टॅप केल्याच्या नंतर स्टॅटिस्टिकलला टॅप करायचं आहे. स्टॅटिस्टिकलला टॅप केल्याच्या नंतर कुठं जायचं आहे आपल्याला, तर मॅक्स इफ्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहिले आपल्याला मॅक्स if search करायचं आहे. पहिले तर मॅक्स if कुठेतरी तुम्हाला दिसेल, आपण थोडं स्क्रोल करतोय. पहिले तर मॅक्स if दिसतंय तुम्हाला, तर मॅक्स इफच्या फंक्शनला टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर अशा पद्धतीचा एक विंडो फंक्शन आर्ग्युमेंट्स दिसेल तुम्हाला. त्यामध्ये पहिलं काय करायचं तुम्हाला, D2 पासून तर ती रेंज आपल्याला सिलेक्ट करायची. म्हणजे काय, D2 पासून तर जो काही भाग त्यांनी दिलाय 10 पर्यंत तो सिलेक्ट करायचा आहे. आणि क्रायटेरिया रेंज नावाचा खाली जो ऑप्शन दिलेला आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, C2 पासून तर C10 पर्यंत सिलेक्ट करायचं. म्हणजे इथं C2 ते C10 एवढं रेंज आपण सिलेक्ट केली. आणि त्यानंतर आपल्याला मँगो हा शब्द टाईप करायचा आहे. आता मँगो शब्द टाईप केला क्रायटेरिया 1 मध्ये, क्रायटेरियाच्या बॉक्समध्ये आपण काय केलं, मँगो शब्द टाईप केला, ओके बटनावरती टॅप केलं. असं केल्याच्या नंतर इथं 250 मँगो आपल्याला दिसतं. म्हणजे याचं सांगायचं किंवा या फॉर्म्युल्याचा अर्थ काय होतोय की आपल्याला मँगो इथं 200, या ठिकाणी मँगो 180 दिलेले आहे, या ठिकाणी परत 250, मग टोटल किती क्रायटेरिया दिसतोय मँगोचा, मग तो आपल्याला चूज करायचा, निवडायचा आहे. तर मॅक्स इफचा फॉर्म्युला या ठिकाणी मँगोचा आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जी क्वांटिटी ती कोणाची आहे, तर मँगोची, ही ती आपल्या लक्षात आली. त्यानंतर आपल्याला उत्तर काय करायचंय, सबमिट करायचंय. शेवटचा 10 नंबरचा प्रश्न आपण घेतोय. एक्सेल विशिष्ट कंडिशनचा आधार मिनिमम व्हॅल्यू शोधायची आपल्याला G9 मध्ये. आता पहिलं मॅक्झिमम केलंय, आता मिनिमम करायचंय. तर मग बरोबर G9ला टॅप केलंय, परत आपण फॉर्म्युलाला गेलोय. फॉर्म्युला गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं पाहा, जसं फॉर्म्युला टॅबवर जा, मोर फंक्शनला टॅप करा, स्टॅटिस्टिकमध्ये जा आणि या ठिकाणी जसं मॅक्स इफ्स आपण घेतलंय तसं मिनी इफ्स आपल्याला घ्यायचंय. म्हणजे इथं मिनी इफ्स नावाचा एक फॉर्म्युला या ठिकाणी टॅबवरती क्लिक करायचंय. पहिलं मिनिमम रेंजमध्ये काय करायचंय, D2 10 select करायचंय. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, रेंज 1 मध्ये, क्रायटेरियाच्या रेंज 1 मध्ये परत प्रोडक्ट सर्च करा, सिलेक्ट करायचे आणि क्रायटेरिया 1 मध्ये आपल्याला काय करायचंय, बनाना टाईप करायचं आहे. बनाना टाईप केल्याच्या नंतर ओके बटनावरती क्लिक केलं की या ठिकाणी बनानाची 0 व्हॅल्यू आली. म्हणजे काय, तर बनानाची व्हॅल्यू मिनिमम नाहीये, मिनिमम व्हॅल्यू कोणाची आहे, तर त्या हिशोबाने हा फॉर्म्युला लागतोय. त्यानंतर उत्तर आपल्याला सबमिट करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण guided do it yourself complete केलंय. नेक्स्ट सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण जातोय. स्टार्ट बटनावर टॅप करतोय. अटेंडन्सचा जो रिपोर्ट आहे तर टेम्पलेट डाउनलोड करायचं आहे, म्हणजे सर्च टेम्पलेटमध्ये आपल्याला जायचं आहे. वीकली अटेंडन्स रिपोर्टवरती टॅप करायचं आहे, त्याला डाउनलोड करायचं, डिलीट टॅबवरती जायचं आहे, डिलीट सीट रोवरती टॅप करायचं.
एंड एक्झाम आणि सेलपाथ एंड सेशन कम्प्लिशनला जाऊन आपण स्टार्ट करतोय. डेसिमल सिस्टममध्ये फक्त 2 अंकाचा समावेश असतो, 0 आणि 1. याचं उत्तर आपल्याला चूक द्यायचं आहे, कारण बायनरी सिस्टममध्ये तसं असतंय. या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. बायनरी सिस्टममध्ये म्हणजे इथं बायनरी म्हणजे 2 नंबरचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला बरोबर द्यायचं आहे उत्तर. 27 नंबरचं सेशन अगदी व्यवस्थित तुम्हाला समजलं असेल. परत पुन्हा भेटू आपण 28 नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.